घनश्याम हुळे नागपूर पहिला पुकार.
विचारले की आता तुम्ही बघितले ऐकले ना.
विनायक भोसले मुंबई शहर.
गुणसर हॅलो प्राध्यापक दिनेशजी गुणसर.
शुभम पाटील कोल्हापूर रेड काशीमध्ये तयार राहा.
माथ्यागड क्रमांक दोन वरती
महेश शेळके अहिल्यानगर ब्ल्यू काशीमध्ये तयार राहा.
आजच्या चौथ्या दिवसामधील सकाळच्या सत्रात कुस्तीचा प्रारंभ होतोय. संदीप जाधव कल्याण लाल पट्टीमध्ये आणि सलामुद्दीन मोहम्मद नाशिक जिल्हा निळ्या पट्टीमध्ये कुस्तीची सुरुवात.
घनश्याम हुळे नागपूर दुसरा पुकार.
साईड पंचाच्या बाजूला कोण थांब? ए मुला, लाल टी शर्ट, लाल टी शर्ट कोण आहे ते? ए सर बाजूला. असं आहे का? ओके. चला, चालू कुस्तीनंतर ब्याण्णव किलो माती विभाग. सूरज पाटील मुंबई शहर लाल पट्टीमध्ये तयार राहा. स्वप्नील शेंडे निळ्या पट्टीमध्ये तयार राहा. केशव परिवारे जालना लाल पट्टी,
घनश्याम हुळे नागपूर
पंडित नरटे
तिसरा आणि अंतिम पुकार गैरहजर असल्यामुळे बाद. विनायक भोसले यांना पुढे चाल.
बुलढाणा निळी पट्टी. विश्वचरण सोलनकर सोलापूर लाल पट्टी, अजय दिंडे यवतमाळ निळी पट्टी तयार राहा.
अभिजित भोईर पुणे जिल्हा लाल कास्टूम मध्ये आणि अनिकेत मडवी कल्याण निळ्या कास्टूम मध्ये.
चेतन बवळे धुळे लाल पट्टी,
अनिकेत हात वरती करा. अनिकेत अनिकेत हात वरती करा. हा.
श्रीनाथ गोरे निळी पट्टी तयार राहा. ब्याण्णव किलोचे सर्व पैलवान तयार राहा. माती विभाग.
आदित्य साबळे जालना लाल कास्टूम मध्ये तयार आहे. सौरभ काकडे बीड निळ्या कास्टूम मध्ये तयार आहे.
चालू कुस्तीनंतर गौरव करांडे सांगली लाल पट्टी, सागर वाघमोडे पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
चालू कुस्ती संपल्याबरोबर
माती आघाड क्रमांक दोन वरती चौऱ्याहत्तर किलो माती विभाग.
चालू कुस्ती संपल्याबरोबर सूरज पाटील मुंबई शहर लाल पट्टी, स्वप्नील शेंडे कोल्हापूर निळी पट्टी तयार राहा.
शिट्टी वाजवा आणि वॉर्न. हा वॉर्न म्हणा, रेड वॉर्न. हा कुस्ती करायची.
ब्याण्णव किलो माती विभाग आखाडा क्रमांक एक वर सर्व पैलवान तयार राहा. चालू कुस्तीनंतर सूरज पाटील मुंबई शहर लाल पट्टी, स्वप्नील शेंडे कोल्हापूर निळी पट्टी, केशव परिवाले जालना लाल पट्टी, पंडित नरोटे बुलढाणा निळी पट्टी, विश्वचरण सोलनकर सोलापूर लाल पट्टी, अजय दिंडे निळी पट्टी तयार राहा.
येस.
संपलेल्या कुस्तीमध्ये सलामुद्दीन मोहम्मद नाशिक जिल्हा निळपट्टी विजय. गौरव करांडे सांगली लालपट्टी, सागर वाघमोडे पुणे जिल्हा निळीपट्टी.